हॅलो मुलांनो, कसे आहात? मी लक्ष्मी आजी. चला तर आज आपण काना मात्रा ह्याचे महत्त्व जाणून घेऊया. हा काना, ही पहिली वेलांटी, ही दुसरी वेलांटी, हा पहिला उकार, हा दुसरा उकार, एक मात्रा, हे दोन मात्रा, हे एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रा. हा काना म्हणजे आ स्वर आहे ते. ही वेलांटी म्हणजे ई, ही वेलांटी म्हणजे पण ईच. हा उकार म्हणजे उ, हा उ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा हे आपले स्वर झाले. अजून ए आणि ऑ ना, ए आणि ऑ आहे. ॲ अ वर असं असतं ते ॲ, आणि ऑ वर म्हणजे एक काना आणि वर एक असतं ऑ असं असतं. आता नवीन आले ते. क अधिक काना बरोबर का, क अधिक ऱ्हस्व वेलांटी बरोबर की, क अधिक दीर्घ वेलांटी बरोबर की, क अधिक पहिला ऱ्हस्व उकार बरोबर कू, क अधिक दीर्घ उकार बरोबर कू, क अधिक एक मात्रा बरोबर के, क अधिक दोन मात्रा बरोबर कै, क अधिक एक काना एक मात्रा बरोबर को, क अधिक एक काना दोन मात्रा बरोबर कौ, क अधिक अनुस्वार बरोबर कम, क अधिक विसर्ग काहा. ख अधिक काना, ख अधिक पहिली वेलांटी, ख अधिक दुसरी वेलांटी, ख अधिक पहिला उकार, ख अधिक दुसरा उकार, ख अधिक एक मात्रा, ख अधिक दोन मात्रा, ख अधिक एक काना एक मात्रा, ख अधिक एक काना दोन मात्रा, ख अधिक अनुस्वार, ख अधिक विसर्ग. ही आता ही तुम्ही ही जशी मी बोलली तसेच तुम्ही आता हे बोलून इथे लिहायचं आहे. खा, खी, खी, खू, खू, खे, खै, खो, खौ, खम, खा हे तुम्ही लिहायचं आहे. तर आता हे ही फक्त ही अक्षरं लिहिली म्हणून त्याला त्याचं महत्त्व नाही. त्यांना काना, मात्रा, टोपी बिपी सगळं घालून त्यांना व्यवस्थित अलंकार घालून नटवतात, त्यावेळी त्याचे महत्त्व वाढते. तर ते आपण शिकायचं आहे. हे मी तुम्हाला दिलं, हे पण करायचं आहे. आणि बाकीची जी अक्षरं आहेत त्यांना अशाच पद्धतीने जोडून तुम्ही ते अक्षरं काढायची आहेत. तर काल आपण ग म भ न शिकलो, तर त्याच्या पुढची आज अक्षरं थोडीशी अक्षर वळण काढूया. हे ग म भ न आपण काल शिकलो आहोत, तशीच आज क ख ग घ मी शिकवते. बघा, लक्ष द्या, क कसा काढायचा तो. इथे बघ, ही रेषेच्या खाली इथे ठेवायची पेन्सिल, असा गोल घ्यायचा, असा वर न्यायचा, रेषेला चिकटवायचा, पुन्हा खाली आणायचा, पुन्हा हा बघा इथे घ्यायचा, पुन्हा असा इथे घ्यायचा आणि मग असा रेषेवर द्यायचा. क झाला. आता ख बघा, हां, रेषेवर पेन्सिल, रेषेच्या थोडीशी खाली ठेवायची पेन्सिल आणि असा रेषेवर चिकटवायचा, असं घ्यायचं, असं करून असं घ्यायचं, वर वर रेषेला चिकटवायची, पुन्हा खाली आणून खालच्या रेषेला चिकटवायची आणि मग इथून रेषा द्यायची. हां, आणि मग त्याच्या आतमध्ये असा अंड काढायचं. हे बघा, गोल ख झाला. तर ग आपण इकडे काढला, पण आता काढूया ग. हा झाला ग. आता क ख ग. आता घ काढूया. बघा, आता इकडे ठेवायची थोडीशी खाली आणि असं रेषेला चिकटून ह्या बाजूने असं घ्यायचं, पुन्हा असं मागे घेऊन असं घेऊन वर जायचं, पुन्हा असं खाली यायचं आणि मग इथून रेषा अशी घ्यायची. घ, क ख ग घ. आता ङ. आता बघा, ङ कसा काढायचा तो. अशी रेषा थोडीशी घ्यायची खाली, असं घ्यायचं, नंतर इकडे घेऊन असं वळण घ्यायचं, पुन्हा इथपर्यंत आणायचं ह्याच्या खाली. बघा ङ, आणि ह्याच्या आतमध्ये टिंब द्यायचं. माझं जरा चुकलं आहे. हां, हे खाली असं घेऊन ह्या रेषेपर्यंत यायचं. ङ ह्याच्या खाली बरोबर. हां, क ख ग घ ङ. आता च छ ज झ य. च बघा, हा च अशी रेषा, मग असं खाली घ्यायचं, मग वर जायचं, पुन्हा असं खाली यायचं आणि मग अशी रेषा द्यायची. च. याला च पण म्हणतात, पण कधी चमचा त्याला च म्हणायचं आणि चप्पल त्यावेळी च म्हणायचं. च छ.
बघा, ही रेषेच्या खाली घेतली जराशी. बघा, इथून असं घ्यायचं, असं करायचं, असं करायचं आणि इथे अशी गाठ घालायची. बघा, रेषेच्या खालूनच गाठ घालायची आणि मग रेषेवर पेन्सिल ठेवून अशी करायची. हा झाला मग छ. आता ज. हे बघ, रेषेच्या खाली घ्यायचं असं, एकदम पण खाली नाही बघ, थोडंसं खाली. मग असं घ्यायचं खाली, असं घ्यायचं वर, असं घ्यायचं बघा, आणि मग असं करायचं. झालं, हे ज झालं. आता झ काढूया आपण. हे बघा, थोडीशी रेषा असं, सॉरी, आणि इथे गाठ घालायची, ई काढतात तसं. नंतर अशी रेषा, नंतर अशी रेषा आणि मग वर रेषा. छ छ ज झ य य. हा बघा, असं करायचं आणि मग असं असं झाला य. छ छ ज झ य. पूर्ण. क ख ग घ ङ च छ ज झ य ट ठ ड ढ न. आता ट काढूया बघा. हां, पेन्सिल अशी घट्ट उभी धरायची. हां, ट असा असा आणि असा गोल. ठ वर गेली. हा, वर जाताना अशी रेषेवरच काढायची. ड हे बघा, याच्या खाली यायला पाहिजे. मला जरा ह्याच्यामुळे मोबाईल पकडला, कॅमेऱ्यामुळे तुम्हाला सरळ दिसत नाही आहे. ड ढ असं खाली घेऊन इथून गाठ घालायची. हे बघा, ह्याच्याबरोबर ढ. आता न, हा मोठा न, याच्यापासून अक्षर सुरू होत नाही. न, ट ठ ड ढ न. आता त थ द ध न. त. आता बघा, थ कसा काढायचा. गाठ रेषेवर पेन्सिल ठेवायची, खाली थोडीशी घ्यायची, मग पुन्हा असा गोल वरती घ्यायचा, मग असं घ्यायचं, मग असं घेऊन वर घ्यायचं, असं घ्यायचं खाली. थ झाला. मला जरा वाकडं पडतंय. आता द, गाठ घालायची आणि असं घ्यायचं खाली द. आता ध पण बघा हा, खाली पेन्सिल ठेवून अशी वर घेऊन असं करून असं करून वर घेऊन असं काढायचं. मग रेषा ध. आता न असं प काढूया हा. प बघा हा कसं काढते ते. फ प झाला आता. आता प आला की फ सोपा जाय. असं घेऊन वर घेतलं आणि मग असं केलं की झाला फ. तर ब बघा असा करून असं घेतला, मग त्याचे पोट फोडलं की झाला ब. आता भ भ म खाली घेऊन वर घेऊन म. आता य बघा हा काढूया य. अशी पेन्सिल अशी घेऊन अशी घेऊन अशी य. तर र असं घेऊन वर घेऊन असं खाली घेऊन खाली चिकटवायचं र. तर ल बघा हा, लक्ष द्या. हे बघ इथे खाली ठेवायची एवढी, असं वर घ्यायचं जरासं आणि मग असं घ्यायचं बघा. हे बघा असं घेऊन असं घ्यायचं आणि मग पुन्हा इथे पेन्सिल ठेवून असं करायचं जरासं आणि मग असं करायचं. ल बघा मस्त आला ल. आता व असा र ल व. आता आपण इथेच काढूया श श. हे बघा अशी गाठ घालायची, असं घेऊन असं खाली घ्यायचं श.
नाही गो.
र ल व श. आता श पुन्हा दुसरा षटकोनातला प काढायचा, मग त्याचं पोट फोडायचं असं श श.
काम काय
तर स ससा म्हणतो ना त्याचं पहिलं अक्षर स. स सशातला श, षटकोनातला श, शहामृगातला श, असं पाठ नाही करायचं, सरळ श म्हणूनच करा. श श स असं श श स. आता ह बघा लक्ष द्या. हे बघा असं करून असं करून असं करायचं आणि मग इथून असं करायचं. थोडासा खराबच दिसतोय हा. ह. आता ळ बघा हा, ळ आपण वर गेला माझा, आपण पुन्हा काढूया जरा. हा, माझं पण चुकतं आहे ते, मला मोबाईल जरा हे होतो आहे. अशी जरा खाली घ्यायची, असं घ्यायचं न असं इथपर्यंतच घ्यायचं आहे बघा असं, आणि मग इथे ठेवून असं काढायचं. हो, ळ खाली पण थोडा चिकटवायला पाहिजे. असं घेऊन, असं घेऊन, असा ळ. हळक्षज्ञ, क्ष क्षत्रिय म्हणतो ना आपण, त्याचं पहिलं अक्षर. असं द काढताना करतात तसं अक्षर. सॉरी हां, क्ष. जरा मोबाईल तिकडे बघा, असा घेऊन असं थोडीशी गाठ खाली यायला पाहिजे. क्ष, हळक्षज्ञ, ज्ञ. हा बघा असा, अशी गाठ घ्यायची. इथून सुरू करायचं, असं घ्यायचं, अशी गाठ घालायची, मग असं अळक्षज्ञ. ही आपली सगळी व्यंजनं झाली. तर ह्यांना आपण नंतर तुम्ही ते काना मात्रा वगैरे घालून व्यवस्थित सजवा, मस्तपैकी अभ्यास करा. नंतर ह्याच्यावर आपण शब्द तयार करूया. चला.